अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय म्हणजे या महान परंपरा असलेल्या देशाच्या, या महान परंपरा असलेला इतिहास ज्या राष्ट्राला आहे त्या राज्याचा नेता कोणाला करावा. या भारतावर, या हिंदुस्थानावर अनेक राज्यकर्ते आले, अनेक गेले. आपले स्वकीय राज्यकर्ते आले, त्यांनी जगाच्या इतिहासात नोंद राहील अशा प्रकारची कामं केली. एवढी महान परंपरा या देशाची. म्हणून या महान परंपरा असलेल्या देशाच्या 100 कोटी जनतेच्या नेतृत्वस्थानी कोणाला बसवायचं हा ऐतिहासिक निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि मला 100% खात्री वाटते की आजच्या या देशाच्या राजकीय, आर्थिक या सगळ्या परिस्थितीमध्ये एकमेव व्यक्तिमत्व जर कोणतं लायक असेल ते म्हणजे नरेंद्रजी मोदी साहेब. हे नेतृत्व आज त्या ठिकाणी लायक आहे. आणि मित्रांनो, ही अतिशय क्रुशियल वेळ आहे, ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी वेळ आहे. जगाच्या संपूर्ण इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासावर आजच्या वर्तमान काळामध्ये ज्या काही मोठमोठ्या अर्थव्यवस्था आहेत, ज्या अर्थव्यवस्थेला जगातला कोणताच देश टक्कर देऊ शकत नव्हता, अमेरिका असेल, रशिया असेल, इंग्लंड असेल, इंग्लंड तर लहान आहे, पण या सगळ्या मोठमोठ्या अर्थव्यवस्थेला ज्यांनी आपल्या कल्पकतेने, आपल्या विचाराच्या दांडग्या साहसाने, आपल्या अतिशय दृढ अशा निश्चयी स्वभावामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आणि या देशाची बलशाली अशा प्रकारची अर्थव्यवस्था त्यांनी या ठिकाणी निर्माण केली. ती अर्थव्यवस्था अजून आपल्याला बलवान करायची. आज भारताच्या अर्थव्यवस्थेने जगामध्ये झेप घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ही झेप खूप वर जावी आणि या अर्थव्यवस्थेच्या झेपेमध्ये जर कोणाला सहभागी करायचं असेल तर शेतकरी अजून ज्या काही व्यवस्था, ज्या काही योजना शेतकऱ्यांच्या घरापर्यंत आपण देऊ शकलो नाही, अशा योजना सौर ऊर्जेच्या माध्यमातून, इतर गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आणि हा निर्णय घेण्याची निर्णय शक्ती आणि हा निर्णय घेण्याची दूरदृष्टी, या देशाच्या माणसाला काय लागणार आहे, या देशाला काय लागणार आहे, या देशाचं उज्ज्वल भवितव्य ठरवताना मला काय करावं लागणार आहे, याचा 24 तास ध्यास घेणारं नेतृत्व म्हणजे मोदी साहेब आहेत. असे नेतृत्व आपल्याला लाभलं हे भारताच्या मागच्या पिढीचं पुण्य आहे मित्रांनो. ज्याला घर नाही, दार नाही, पत्नी नाही, संसार नाही, काय नाही, अशा प्रकारचे निरीच्छ असे व्यक्तिमत्व या भारतीय इतिहासामध्ये पूर्वी लाभत होते, परंतु येत्या काळात लाभले नाही. तुमचे माझं भाग्य आहे की मोदी साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची छोटीशी का असेना आपल्याला संधी मिळते. आज त्या संधीचं सोनं करूया. मला या ठिकाणी निश्चितपणानं खात्री वाटते, स्मिताताईंना अतिशय विचारपूर्वक अशा प्रकारचं तिकीट वरिष्ठांनी दिलेलं आहे. मी या ठिकाणी लीड वगैरे तर कधी बाकीत माझ्या आयुष्यात करत नाही, परंतु आपण जो 5 लाखाचा लीड सांगितला हा लोकांवर अन्याय आहे. लोक मत घेऊन बसलेले आहेत आणि येत्या 13 तारखेला स्मिताताईला आणि पर्यायाने नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचं नेतृत्व करण्याची संधी ही जनता देणार आहे. आणि 5 लाख नाही, आपण तर असा संकल्प करूया, पूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य Jalgaon Lok Sabha मतदारसंघातून राहील. हे अतिशयोक्ती मी या ठिकाणी बोलत नाही, अतिशयोक्ती त्या ठिकाणी भाग नाही. जे मला गेल्या 40-45 वर्षात राजकारणातून जे मला थोडंफार समजले त्याच्यावरून सांगतो, लीड आपल्याला मोजता येणार नाही, इतका लीड या ठिकाणी लाभलेला आहे. सगळ्या गोष्टी एकत्र जुळून आलेल्या आहेत. भारताचं नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व करणारी मंडळी, त्यांना साथ देणारे आमदार, खासदार, ही सगळी एक प्रकारची जी भट्टी आहे ती भट्टी जमायला पाहिजे आणि चांगली भट्टी जमली तर काहीही तुम्ही त्याच्यातून घडवू शकता. तशी परिस्थिती आज Jalgaon जिल्ह्यामध्ये झालेली आहे. म्हणून मला निश्चितपणानं वाटतं आपला विकास आपल्याला करून घ्यायचा असेल, या देशाचा विकास करून घ्यायचा असेल, या अर्थव्यवस्थेची झेप अजून वरती तिचं उड्डाण होऊन जगामध्ये एक अतिशय मजबूत श्रीमंत अशी अर्थव्यवस्था आपली निर्माण होऊ दे, अशा प्रकारचं स्वप्न जर आपल्याला साकार करायचे असतील तर ते स्वप्न साकार करणारं एकमेव व्यक्तिमत्व आज भारतामध्ये आणि ते म्हणजे मोदी साहेब. म्हणून अशा मोदी साहेबांना जिथून काही आपल्याला ताकद देता येईल, जिथून काही आपल्याला शक्ती देता येईल, ती शक्ती देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. आणि ज्या भारताने भारताच्या परिस्थितीबद्दल जे चित्र तुम्ही आम्ही रेखा केलंय हे चित्र साकार करण्याची वेळ येऊ द्या या ठिकाणी विनंती करतो. आमचे मित्र माननीय मंगेश भाऊ या ठिकाणी बोलले की बळीचा बकरा तुमच्याकडे करणारे पार. मंगेश भाऊ, आमच्याकडे एक अशी जमात आहे की ती 24 तास बळीचा बकरा शोधत असते, 24 तास बळीचा बकरा शोधत आणि ते बळीचा बकरा त्यांना मिळतोय. परंतु मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे, तुमचा बळीचा बकरा होणार होता, तुमचा म्हणजे तुमच्या तालुक्याचा, तो कसं काय वाचला मला काही कळत नाही. तिथे खरं तुमचाच बळीचा बकरा होणार होता, परंतु यांनी कसं काय केला निर्णय, ते त्यांना परमेश्वराने बुद्धी दिली की तुम्हाला कंपल्सरी बळीचा बकरा व्हावा लागेल, म्हणून ते झालेले. त्यांचा पराभव हा अटळ आहे. तुम्ही भाऊबंदकीच्या या ठिकाणी गोष्टी सांगितल्या, ते भाऊबंदकीत काय चालतं काय नाही चालत या बारक्या मी जात नाही, परंतु आता त्यांच्या भाऊबंदकीमध्ये असलेलं गाव किंवा त्यांचं जे मूळ गाव आहे तामसवाडी, या ठिकाणी जनसमुदायासमोर आश्वासन देतो की यावेळेस तामसवाडीला सुद्धा स्मिताताईला लीड असेल ही ग्वाही या ठिकाणी देतो. इतकं चांगलं वातावरण आहे. आणि त्यांनी तर म्हणे तुम्ही फक्त स्मिताताईला आमच्या गावात एक व्हिजिट करायला लावा आणि तुम्ही त्यांच्याबरोबर या, मग बघा आम्ही काय करतो. म्हणून ही चिंता करायचं आपल्याला काही कारण नाही आहे. हे संपलेले लोक आहेत, या संपलेल्या लोकांच्या वर्गणा कोणी फारशा गांभीर्याने घ्यायच्या नाहीत. आणि सगळी व्यासपीठावरची बलवान टीम या ठिकाणी जमल्यानंतर मला वाटतं Jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारची भीती नाही. त्याचप्रमाणे जे कल तिकडनं येतो रावेरकडनं, रावेरची सीट आपली निवडून जाईल अशा प्रकारचं वातावरण आज जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे. आणि या चांगल्या निर्माण झालेल्या वातावरणाच्या माध्यमातून हा जिल्हा कसा पुढे जाईल हे आपण साऱ्यांनी मिळून मिसळून काम केलं तर मला निश्चितपणे खात्री वाटते की हा जिल्हा विकासाच्या पटलावर लवकरात लवकर येईल, हीच अपेक्षा या ठिकाणी करतो. पुनश्च स्मिताताईला या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्मिताताईला आशीर्वादही देतो, कारण तुम्हाला अधिकार आहे. पण उदयचं आणि स्मिताचं लग्न माझ्याच साक्षीने झालेलं आहे आणि या कुटुंबाचे ना आमचे खूप जवळचे ऋणानुबंध आहेत आणि ते ऋणानुबंध फेडण्याची संधी आज लाभली, याबद्दल परमेश्वराचे आभार मानतो. पुनश्च या ठिकाणी आपल्याला सांगतो की लीडची चिंता करू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.